तर रामराम मंडळी, आम्हाला जायचं आहे पुण्याला, पण शॉर्ट असा झाला आहे की पाऊस एवढा मरणाचा पडतोय काय सांगाय नको. आणि जायचं आहे पुण्याला ह्यासाठी की गणेशला सोडायचं आहे. आता गणेशचं कंपनी जॉईनिंग आहे, त्यासाठी आम्ही गणेशला पुण्याला सोडायला चाललो आहे. पण पाऊस म्हणजे एवढा ताप देतो, रातभर धरतोय, इतका पाऊस आहे ना मरणाचा की अक्षरशः तुम्हाला एक उदाहरण दाखवतो, जिवंत उदाहरण माझ्या डोळ्यासमोरचं. हे बघा आपलं शेड, म्हणजे मी शेड बांधलेलं, म्हणजे एक तात्पुरतं शेड मी बांधलेलं, त्या शेडवरती पत्र टाकलेलं मी. तर त्या पत्र्याचा असा विषय झाला की पत्र उडून एवढं बेकार पाऊस चालला आणि वारं चाललं आहे. आता आपल्याला जायचं आहे त्या संघर्षात गणेशला घेऊन पुण्याला, आणि त्यात गणेश आहे, भाऊ आहे, आद्या आहे आणि फोर व्हीलर आहे आणि एक टू व्हीलर आहे. टू व्हीलर पण घेऊन जायचं आहे, पण पाऊस सांगू शकत नाही किती येईल आणि किती नाही. आता इथं तर काय माहीत नाही, इथं तर अजून तर नाही पाऊस, पण पुण्यात जाताना आतमध्ये येणार 100%. तर बघूया आता आपल्याला संघर्ष करत आपल्याला पुण्याला जायचं आहे. पहिले गणेशची जर थोडीशी चर्चा करू गणेशभर की कशाला गाडी यावं त्यावं, तर काय म्हणते बघूया. जर नंतर त्याला पण नंतर तो म्हणत असेल ना तर त्याला नंतर गाडी नेऊन देऊया, पण आता काय त्याची इच्छा आहे गाडी घेऊनच जायचं आहे, तर जाऊया. तर आता आवरूया आणि मग गणेशकडे जाऊ. गणेशला सर्व सांगू थोडंसं काय विषय आहे. गणेशनं जर ऐकलं ठीक, नाहीतर गणेशलाच गाडी चालवाय देऊ आणि म्हणतो तू ये गाडी घेऊन, आम्ही जातो फोर व्हीलरमध्ये. तर चला,
काय उद्याच सांगू शकतोय बाबा.
सांगून कळत नाही ह्याला,
युवराजचं
सगळ्यांच्या गाठी बिटी घ्यायला आला जायचं म्हणून.
युवराजचं लग्न होईल आधी.
काहीतरी आपलं.
मला गॅरंटी फुल युवराजच्या लग्नाची.
माझ्या आंघोळ वगैरे झालेली आणि इकडे बघा गणेश आलाय. गणेश कसं काय आता मग तुझं पुण्याचं नियोजन
चाललंय आता, युवराज येणारे सोडायला मला.
पोचल ना आज तू? कधी जॉईनिंग बिनिंग काय कधी?
सोमवारपासून जॉईनिंग आहे.
होय, मग आता लय राडा करणार तू?
कुठं राडा, काय नाही राडा.
शांत, नुसती हवा करायची, हवा थांबली नाही पाहिजे, लक्षात ठेव.
हवा थांबवायची आता 6 महिने.
नाही थांबवायची नाही, अर्थ नाही. हवा आहे तर सगळे, हवा आहे तर सगळे ना भावा.
थांबली पाहिजे.
आता मग तुझं सांगतोय मी तुला, नको टू व्हीलर घेऊन जायला, तरी पण तू आता काय संघर्ष करतोय
नाही, घेऊन गेलं पाहिजे.
काय असं टू व्हीलरमध्ये एवढं काय?
माझं लांब आहे.
किती 1.5 किलोमीटर
हा.
आहे? पट्ट्याचं 1.5 किलोमीटर लांब आहे म्हणतोय, लय लांब आहे, गाडी घेऊन जावं लागेल. सांगून पटत नाही ह्याला. हे बघा आमच्यात पाहुणे आला त्यांनी फोटोशूट यांचं करायचं, सिरियसली फोटो काढायचा आता यांचा.
मामा थांबती सिरियसली.
हे बघा कुत्रं त्यांच्याकडे बघून स्माईल देते.
गटाड्या वैती कसं येतं बघा. उचलून.
अरे बॅकग्राऊंड क्लिअर लागते त्याला फोटो काढायचं म्हणलं चांगलं.
मग कुठं थांबू?
इकडं कुत्रं इकडं.
ते जा पत्र्यावर.
काहीतरी
सांगतो मी दम. एक काम कर, इकडे इथे उभी राहा. सांगतो मी तुला काय तुझा का बॅकग्राऊंड. इथं उभे राहा झाडापाशी. गणेशला असं म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, कसं नांदून कसं घरी पाठवतात, माहेरी कसं सासरी आपण म्हणतो, तसं गणेशचं चाललंय. ही बघा गाडी आली नवरीला घ्यायला.
बस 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 बस.
ही बघा नवरी आणि नवरी देव म्हणजे काय, नवरीच्या गाडीचा ड्रायव्हर ही बघा. जायला ना पाटील आज आपण पुण्याला. काय ही सासरी जाण्याचं दुःख कुणाला सांगू शकत नाही. गणेश कुठे पाटील उघड की. पाटील तू पण असं सासरी जाताना येतो आम्ही तुला सोडायला. बेकारी गणेशचे खेळ. काय ह्यात पायात सगळं भरायचं गणेशचा संसार.
सामान केवढे माहिती का?
केवढे बघू दे. काय गणेशचा बोरा बिस्तारा. होय, एवढं सगळं. अरे बसायचं का ही?
ही पोत सोड, एवढे सगळं.
बसेल, काय विषय नाही. I will manage.
त्याच्यातले दोन पोती न्यायचे.
ज्वारी कोणाला द्यायची? मावशीला?
मावशी तिथनं पुन्हा दोन बॅग येणार.
भाऊ मग आता गणेश चाललाय घर सोडून, कसं वाटतं तुम्हाला?
काय सुंदर.
सुंदर. असाही असून डोक्याला ताप होता.
तापाचा प्रश्न आहे बाळा.
पण खरं तर तुमच्या मनाला म्हणजे आतनं वाईट तुम्हाला काहीतरी वाटत असेल, बाहेरनं तुम्ही दाखवून देताय आम्हाला.
नाही नाही, आनंद आहे.
आतनं पण.
नाही कमवाय चाललाय बाहेर, आता स्वतःच काहीतरी साम्राज्य उभं करेल म्हणून.
अरे असंच असतं, करावंच लागतं. वय झालं की तेवढं करावंच लागतं.
घर सोडून जायचं.
घर सोडून जायचं नाही, घर घर काय त्याला काय बंद आहे का तेव्हा?
नाही पण तरी पण त्याला वाटत असणार ना काहीतरी. होय गणेश, थोडस आतून, <laughs> बाहेरून नाही पण आतून काहीतरी.
नाही काय वाटत. आतनं पण नाही वाटणार, बाहेरनं पण काय वाटणार.
ते खुश आहे.
खुश आहे.
डिप्लोमा बसणंच बाहेर, डिप्लोमा बसणंच बाहेर.
खुश का होईना इसमें, ती मला सगळ्यांना माहिती आहे. पण मी म्हणतोय जरा थोडं असं काहीतरी वाटत असेल ना तुला की म्हणजे स्वतः आता जेवण वगैरे बनवून खायचं वगैरे कसं काय?
नाही, स्वतः बनवण्याचा अजून काय प्रश्न आहे, तसं काय अजून हे नाही.
काय झालं?
नाही पण तरी म्हणताय तुम्ही, पण स्वतः बनवणं पण जोक नाही.
बरोबर आहे. चपात्या पण बनवणार.
मी असतो ना अक्षरशः काय सांगू.
नाही नाही, अजून तर काय डब्याचं वगैरे अजून व्यवस्था केलीच आहे मी अगोदरच. गरज लागली तर,
जर नाही नाही आवडलं तर का?
आंटी नाही विचार कसं वाटते.
गरज लागली तर.
तर आता अशा रीतीने गणेश निघालेला आहे इकडे बघा. आणि ही गणेश आ
नाही, गाडीत नाही लॅपटॉप, नाही तिकडे लॅपटॉप मावशीकडे.
काय झाली, रडतोस कशाला?
बस नाही रडत.
रडू नको, काय नीट जा.
काय येऊ रे दणकन दिन येत मागे ठेव किती.
नाही अरे
साहिल फॅनवर बस आपला. गरम व्हायला लागले फॅन लावायचा.
लय लोड घेऊ नका, नीट जावा रे अण्णांनो.
आपण तिघ कोण कोण
चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. साहिल पाटील जगला वाचला असता. हेवी ड्रायव्हर गाडीत लक्षात ठेव.
कळवल म्हणून.
अरे काय करतो सांग माहिती आहे का तुला मी?
थांब एक मिनिट, मला बसून दे, मी धरतो बरोबर.
नाही, तू काय नको करूस, अवघड नको बघते. तुला सांगतो मी आता काय कर. ती तू बॅग कशाला तिथनं काढलीस?
फॅन टाकलं तिथे.
तुला कोणी गाड्या लावलेले?
असं येतं की असं आहे?
नाही, पंखा नाही की.
काय विषय नाही भावा, नीट भावा. वाचला फोन करा, भेटूया परत.
नवीन एका व्हिडिओ मध्ये.
गेला व्यवस्थित.
चले मम्मी, येतो.
हा, रडू नको.
साहिल, नीट जा.
माहिती तू आतनं तुला रडू येते, पण काय आता पर्याय नाही. तर आता नवरी पाठवलेली आहे आम्ही त्यांच्या माहेरी.
आणि आम्ही आता जांभळं खाल्लं निघालो.
कुठे काय काय म्हणजे नवरी कुठे जाते?
सासरी.
गेलाय गणेश आता खरं. आता आम्ही आलेलो आहे जांभळाला इकडं आणि रितेश असतो आपला दापोली. दापोली म्हणजे तिकडं आपल्याला फिरायला जायचं. रितेश खर्च करणार आहे खूप, पण 80 रुपये, 80 रुपये कुठं कुसळा.
पण भाऊ काय येत नाही, फ्री मध्ये राहायची सोय करतोय आपण. तिथं सबस्क्रायबर वाढ लागतात. माझे मित्र म्हणतात ते युवराज कुठे आहे तुमचा?
होय का?
मग डेंजर मित्र आहे भाऊ.
डेंजर येत तुझे मित्र मग. आहे आणलंय जळलेलं जांभळ इथं, इथे घेऊन आलाय. काय ह्याला एकतरी फांदी नीट आहे का मर्दा. आता आम्ही जाणार आहे खरं तर दापोलीला फिरायला. नुसता राडा करणार आहे धुमाकूळ आणि
मग असं खाणार आहे आम्ही. आणि तुम्हाला नवीन ब्लॉग नक्कीच बघायला भेटेल, समुद्रामधली मजा युवराज शेठ सोबत.
आज नाही. हा <laughs> धुराळा नुसता खाईन तुळक तिकडं वरी. मी तर भुतिया बाबा गदा अवतार केलाय, मास्क गॉगल बिगल, आता वरून हेल्मेट हेल्मेट वेल्मेट घेतले. आता आम्ही आता ओ चाव्या ना की. तर आता आमचा आवरून झाले, नको जर्किन.
अरे गाडी ठोक की आपण.
दे चल दे दे काळ. तर आता आमचं आवरून वगैरे झालेलं आहे आणि भाऊ आणि मी निघालेलो आहे हडपसरला. गणेशला ही गाडी स्प्लेंडर लागायची,
भेट दिली.
भेट दिली तर त्याला लागायची तिथं, म्हणजे जायला यायला बळ रिक्षाला खर्च करण्यापेक्षा टू व्हीलरमध्ये 100 टाकलं ना स्प्लेंडरमध्ये महिनाभर निघेल. तर आता आम्ही गाडी घेऊन निघालेलो आहे आणि ती गेल्यात फोर व्हीलरमध्ये. तर पावसाचं वातावरण पण जाम झालं आहे. तर आता आम्ही ह्या गाडी जाणार आहे संघर्ष करत, भाऊ आणि मी. निघायचं का भाऊ?
एक 2 मिनिटं.
जर्किन घेऊन जाऊया. तर आता आम्ही हडपसरमध्ये लोकेशनवर गणेशना पडायला पोचलेलो आहे आणि अजून कार्यकर्ता काय पोचला नाही. तसं आपण त्यांच्या मागून निघून लवकर निघालो.
हो, खूप लोक.
पण ती जशी मावशीकडे गेलेली बॅग बिग, म्हणजे तिकडे गणेशचं बाकी सामान होतं ते घेतलं, मग इकडं आले पलीकडे. तर आता कार्यकर्ता आपलं पोचलं तिथं हडपसरमध्ये. कार्यकर्त्यांनी आम्हाला 1.5 तास इथं झालं बसवून ठेवलं. आता संघर्षानंतर ना आम्ही गाडी घेऊन पोचला. तर आम्ही बऱ्याच संघर्षानंतर कार्यकर्ते इथे पोचला. ट्रॅफिक त्यांना पण जाम लागलेलं आहे. तर जाऊया गणेशच्या रूममध्ये जाऊ आणि बसू, जरा थोडंसं आराम करू. म्हणजे पहिली गोष्ट त्याचं सगळं बोरा बिस्तारा उतरू आणि आपण लगेच ढळू. मग आता रड काय.
भाऊ बघायच्या अगोदर उचल. अरे होणे होणे.
चल चल, बंद पडलं सगळं, बंद पडलं.
आदित्य, मग कसं गेला तुमचा प्रवास?
लंडन.
जेवलास?
दूध आहे.
हा, काय होतं तर?
लवकर उशीर झालाय.
लग्नाला नाही का जायचं? कुठून आलाय कुठलं? कुठलं सांगतो तुम्हाला जाताना जरा. आता आम्ही हडपसरमध्ये पोचलोय आणि म्हणजे हडपसरमध्ये ह्याला गादी आणणार आहे. सोंगाला येताना गादीन बल घेऊन यायचं कळणार. बघा आता गादी बघत बसलाय. अक्षरशः तो सत्कार घेतला पाहिजे.
फॅन बिन सगळं जागे होऊन.
बघा आता इथं गणेश रूममध्ये बलबिल लावल्यात आणि आता गणेश रूम आवरली बघा, पसारा सगळा. गणेश, रोड बिड काय नको भावा, काय काळजी घे. हे हेल्मेट बिल्मेट इथे कुठे हेल्मेट? अरे भांड्याचे गॅस ह्यात हेल्मेट असतं. ही बघा गणेशचं किचन इकडे. आता सगळं आणलं हे ना खरे, आता फक्त बायकोच राहिली की नाही आणायची.
लवकरच.
लवकरच काय, आता सगळं दाखवलं असतं पण जाऊ दे, चला. आता आपला 5 5:30 झालेले आहेत. आता आपल्याला टळायचं इथनं, बराच वेळ गेला आपला इथं आणि लवकरात लवकर आता आपण निघूया इथनं. काय विषय नाही. आता आपण म्हणजे इथं पावसाचं वातावरण झालं, पण पाऊस काय आला नाही, पण आपल्याकडे पाऊस असणार चालू, काय विषय नाही. हे बघा गणेशच्या गॅलरीचा व्ह्यू इकडे आणि इकडे रस्ता आहे.
I आयफोनच काढतो बाबा तू बाबा आयफोन.
बाबा काळजी घे बरं का, आमच्या भावाची काळजी घे. काय हातर बितर काढून दे त्याला.
काय की विषय.
एक येऊ का नाही? रडू नको भावा. काय भेटूया परत भावा, भेटूया आता नंतर. रडू बिडू काय नको. काय जर काय मदत लागली तर भावाकडून घे, सांगितले त्याला. त्यांच्याबरोबर वर्गणी वर्गणी गोळा करा. येऊ का?
त्या भावाचं लक्ष नाही. ए भाऊ,
ए भावा जाऊ का? ए रडू बिडू नको काय. अरे तू लागलाय रडाय, काय विषय नाही. येतो
हा.
भिऊ नको भाऊ, भिऊ नको कुणाला.
नाही, एरिया चांगला आहे बरं का.
ये चांगलं.
नाही, असा माणसातला एरिया आहे.
संघर्ष योद्धा. तर आता आम्ही पुण्यात निघालेलो आहे आणि इकडे बघा पावसानं तुफान घातले
बत्तीस म्हणले हा, ही हे का बघ म्हणले का असं कानातले का
बेकार. आणि आपल्याकडे तर गाव वाहून चालले, एवढा बेकार पाऊस चाललाय.
म्हटलं कधी तरी मॅप टाकलास का?
हाय चालू आहे मॅम.
कुठे मग आता मग
हे वरनं खाल्लं जायचं आपल्याला.
सरळ.
वरण वरण जायचं बरोबर आहे ना गाडी?
अहो पाऊस आहे वय, नुसता ढव.
तूच पहिलं डव गेल्यावर कॅमेरा काढा.
ही पुसून पुसून झाली.
आता तेवढं काढायचं.
Bhayan trass बघा, नको झाला आम्हाला अक्षरशः. ट्राफिक आहे वय. RTO साहेब घ्या मागावं जरा. Bhayan trass.